Washim जिल्ह्याचे ठाकरे गटातील जे शिवसेनेचे जे उपजिल्हा प्रमुख होते नागोराव ठेंगडे यांनी काल तडकाफडकीत एक राजीनामा दिला. नेमकंच या राजीनाम्याचे काय कारण होतं हे यांच्याकडून जाणून घेऊया. नेमकं दादा काय कारण होतं तुम्ही एक राजीनामा दिला तुमचा स्वतःचा?
मी शिवसेनेचा अनेक दिवसापासून शहर प्रमुख पद, उपजिल्हा प्रमुख पद भोगून मी अनेक 95 पासून मी काम करत आहो. माझ्याकडं अन्याय झाला, माझा घात झाला, म्हणून मी या शिवसेना उपजिल्हा प्रमुखाचा राजीनामा देत आहे.
नक्कीच काय कारण होतं नेमकंच तुमचं जे राजीनामा द्यायचं? तुम्ही एक उबाठा गटाकडून एक इच्छुक उमेदवार होते, मात्र तुम्ही ते अर्जही एक अपक्ष अर्ज भरला होता, त्यावेळेस सगळेच पदाधिकारी तुमच्यासोबत होते, मात्र तुम्ही आता हे अचानक राजीनामा द्यायचं कारण काय?
मी पक्षाची निवडणूक लागल्यावर मी माझा पक्षाकडे अर्ज केला होता माझ्या उमेदवारीसाठी आणि त्याच्यामध्ये माझी उमेदवारी जवळपास फायनल झाली असं मला खासदारानं सांगितलं. मग ते सांगितल्याच्या नंतर मी माझा ऑफिस हे सर्व तयार करून माझा उमेदवारी अर्ज भरायसाठी त्यांनी सगळे पदाधिकारी पण माझ्यासोबत पाठवले की अर्ज भरायला तुम्ही जा, मी येऊ शकत नाही. आणि सर्वजण माझ्या उमेदवारी अर्ज भरायला आले आणि अर्ज पण सुद्धा भरला. मात्र त्याच्यानंतर माझ्या माघारी कधी त्यानं फॉर्म भरला जिल्हा प्रमुखानं हे मला माहीत नव्हतं. म्हणून एबी फॉर्म मी म्हटलं की माझा एबी फॉर्म द्या, तर त्यानं सांगितलं की तुमचा एबी फॉर्म मी जिल्हा प्रमुखाकडे पाठवतो आणि ते जिल्हा प्रमुखानं एबी फॉर्म मला न देता स्वतःच्या पत्नीचा अर्ज भरलेला होता, त्याला लावण्यात आला.
नक्कीच मला एक सांगा, आता तुमचा जो जिल्हा प्रमुख यांनी जे त्यांच्या पत्नीचा उमेदवारी अर्ज भरला, आता तुम्ही काल जे राजीनामा दिला याच्यानंतर तुम्ही अपक्ष उमेदवारी म्हणजे कायम राहणार आणि तुम्ही बंडखोरी करणार का?
माझं एवढ्या दिवसाचं काम असताना माझ्यावर अन्याय झाला, माझ्या संग एबी फॉर्म देताना बी माझ्यावर घात झाला, म्हणून मी जिल्हा प्रमुख, फक्त जिल्हा प्रमुख याचा दोषी आहे, म्हणून मी माझा अर्ज उमेदवारी कायम ठेवणार, अपक्ष शिवसेना म्हणून लढणार. मी बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक हो, मी हे बंड पुकारणार म्हणजे पुकारणार, मी लढाई लढणार.
नक्कीच हे होते आपल्यासोबत उपजिल्हा प्रमुख जे नाही आता नुकतंच शिवसेना ठाकरे गटाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी एक बंड पुकारला आहे आणि ते अपक्ष उमेदवारी आपले कायम ठेवणार असलं यावेळेस त्यांनी सांगितले आहे. कॅमेरामॅन सचिन राणे सह विठ्ठल देशमुख, TV9 Marathi, Washim.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.